दत्तू दादा, जेवण झालं का? हो दत्तू दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? दत्तू दादा, तुमचं जेवण झालं का? हो हो का? पाऊस पाणी आहे का? गरमी खूप वाढली आहे. लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला लाईक करा. फर्स्ट लाईक, पहिल्यांदा पहिलीच लाईक कोणाची आहे ते, पहिलीच लाईक कोणाची येते? चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. पाऊस नाही, पाऊस नाही आहे हो. पाऊस लय गरम होत आहे, खूप गरमी, जसं मे महिन्यासारखं गरम व्हायला लागलंय. चला, कोण कोण लाईक करतंय, लाईक करा पहिल्यांदा. आज लवकर लाईव्ह चालू केली आहे मी. किती वाजवतात गेट जोरात.
दिवाळीची तयारी नाही झाली अजून. दत्तू दादा तुम्ही पण लाईक करत नाही या. दत्तू दादा तुम्ही पण लाईक नाही करत. चला सीसीवर कोण आहे पटकन खाली उतरा सगळ्यांनी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मारुती दादा नमस्कार. मारु नमस्कार, स्वागत आहे. बोला बोला दादा, छान दिसत आहे. Thank you. Like करा, कमेंट्स करा नवीन असाल तर. जय महाराष्ट्र सगळ्यांना. दादा मी कशी असले तरी माझ्यासाठी मी आहे बरं का. मी कशीही दिसू दे दादा, बरं का, कशीही दिसू दे, चांगली दिसू दे, वाईट दिसू दे, मला ते सोळा शृंगार करून लोकांना बोलवण्या बोलवायचं ते मी धंदे करत नाही. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? अमर दादा नमस्कार, झालं का अमर दादा जेवण? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आणि दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. कोकणात पाऊस आहे का? नाही, कोकणात पाऊस खूप गरम होतोय. चला पटपट लाईक करा सगळ्यांनी. नमस्कार कोण्या कोण्या दादा नमस्कार. कोण्या कोण्या कोणाल दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? भरपूर दिवसांनी आलात कुणाल दादा. कुणाल दादा चला, कोणी लाईक नाही केलं आहे, आपण लाईक पहिल्यांदा करा. कुणाल दादा कोणीच लाईक केलं नाही आहे, तुम्ही लाईक करा कुणाल दादा. अमर दादा हॅलो किती वेळा? कोणीच लाईक केलं नाही आल्यापासून. एवढे जण आहेत. चालू आहे का? असेल भात कापणी चालू. पाऊस आता काय ठिकाणी झालेत भात कापणी चालू, काय ठिकाणी नाही झालेत अजून.
लोक कसं आहेत, फक्त कोण भारी दिसतं, कोण कसं दिसतं हे बघायसाठी येतात. तर पण कुणाचं मन कसं आहे ते बघायला येत नाही. सौंदर्यावरती जाऊ नका माणसाच्या, लक्षात ठेवा. बघ ना कुणाल दादा, लोक तेच बघायला येतात की कोण दिसायला भारी आहे, पण माणसाचं मन मेन महत्त्वाचं असतो. माणसाचं हृदय स्वच्छ पाहिजे. लाईक केलं ताई, लाईक झालं आहे ताई. हो अमर दादा धन्यवाद. <clears throat> चार माणसाचे शब्द तेच महत्त्वाचं असतं. दिसण्यावरती काय, कितीही चेहऱ्याला नटवा सजवा, शेवटी ते असेच होणार आहेत, सुरकुत्याच पडणार आहेत. आणि मला ते सोळा शृंगार करून येऊन कुणाला भुलवायचं नाही किंवा कुणाला दाखवायचं नाही. जसं आहे तसं मी येत असते चॅनलवरती. सोळा शृंगार करायला माझ्याकडे वेळ पण नाही. कुण्या कुणाला दादा जेवण झालं का आपलं? काय जेवण केलं? आवाज येत नाही. कमेंट्स कुणाच्या नाहीत म्हणून मी आवाज म्यू म्यूट केलाय. आवाज म्यूट केला कारण की कमेंट्सच कुणाचे नाहीत, मग काय करणार?
Wanna oxygen.
<clears throat>
सूर्यप्रकाश नाही. Oxygen, oxygen, carbon dioxide, carbon dioxide.
हाय दीदी, हाय दादा, नमस्कार. स्वागत आहे आपलं पण चॅनलवरती. आपण पण नवीन असाल तर लाईव्ह लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करा. झालं का आपलं जेवण? शिंदे, शिंदे दादा, आपलं जेवण झालं का? नाही. ओके दादा. नवीन असाल दादा तर लाईव्हला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा दादा. शिंदे दादा, तुमचं माझं झालं दादा, आमचं होतं लवकर जेवण, लवकर झालं जेवण आमचं, लवकरच असतं आठ वाजता, आठला जेवण असतं. चला, दोन लाईक झाले आहेत, तीन नंबर लाईक कोण करतंय? कुणाल, कुणाल. चेतन दादा नमस्कार, स्वागत आहे चेतन दादा. आपलं जेवण झालं का? आपण कशात चेतन दादा?
बंद करून परत चालू करते.